तर हाय सगळ्यांना भावंड बहिणींनो, काय चाललंय? झालं का नाही चहा पाणी? हा झालं तसं. तर आज आपण मस्तपैकी झन झन चम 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 काय काय गावाकडचा मस्तपैकी आपण एक पुलाव बनवणार आहोत. तुम्ही बिर्याणी पण बनवू शकता, आमच्या गावाकडे बिर्याणीच म्हणते त्याला बरं का. तर इकडे बघू शकता तुम्ही, मी इकडे टाकलेला आहे 4-5 पळी तेल टाकलंय, त्याच्यामध्ये टमाटर टाकलाय, 2 टमाटे टाकलेत, 2 कांदे टाकलेत, 5-6 हिरवी मिरची टाकली, तेजपत्ता टाकलाय आणि इकडं कोथिंबीर घेतली ही बघा इथं. आणि हे इकडं पेस्ट आहे आपली कशाची, अद्रक लसूण पेस्ट, अद्रक लसूण आणि गरम मसाला ही सगळी याची पेस्ट आहे. तर हे पुलाव एवढा भारी होतो ना, तुम्हाला काय सांगू, एक नंबर होतोय आणि माझ्या फेवरेट आहे. मीठ पण टाकलेलं आहे मी त्याच्यात. आता टाकूया कोथिंबीर छानपैकी आणि याला थोडंसं परतून घ्यायचं, म्हणजे याचा कच्चापणा आहे ना निघून जाईल, गरम मसाल्याचा, अद्रक लसूणचा, ओके नाही. आणि तुम्ही डालडा पण टाकू शकता याच्यात, तूप, आमच्याकडे डालडामध्ये तुम्ही तूप वगैरे जे काय आहे ना ते टाकू शकताय. बया गॅस संपला बघा भावांनो बहिणींनो, गॅस संपलाय बघा आता. ते तरी बरं झालं गॅस भरून आणला होता भावांनो बहिणींनो, माहिती आहे का? हे लावला दुसरा गॅस, बघू शकताय आहे का. आणि आता टाकूया हळद याच्यात. हा तर असं मस्तपैकी आता याला आपण परतून घेऊया. परती नाही अजून, परतायच्या आधीच गॅस संपला. अशा काही गोष्टी तर. आणि खरी गोष्ट सांगायची, असा पुलाव तुम्ही बघून बघा, म्हणजे बघून बघा आहे का, एकदा बघून करून बघा, करून बघा आहे का, करून बघा कसा वाटतोय कसा नाही नक्की सांगा. जर तुम्हाला तिखट लागत असेल, मला तर चरचर लागतो तिखट चरचर, तर मिरच्या जरा जास्त टाकायच्या, हिरव्या मिरच्या मस्तपैकी लागतात. बिर्याणी वेगळी आहे, पुलाव वेगळा. तरी पण मी काय आता म्हणजे किती वर्ष आता किती 5-6 वर्ष झालं बनवलं नाही, आता बनलंय बघा. तुम्हाला म्हणलं नाही का मी कधी बिर्याणी बनवत नाही घरामध्ये, मी काही म्हणजे हे नाही बनवत, मटण वगैरे बनते पण बिर्याणी हे नाही बनवत. पण आता चला म्हणलं चला आज बनवा तुम्ही. तर आता हे बघा आता चिकन टाकते, चिकन शिजून घेतलंय मी. त्याच्या चिकनमध्ये पण कांदा टाकला होता, एक कांदा टाकला होता, एक टमाटर टाकलं होतं. आता याला आपण हलवून घेऊ असा मस्तपैकी असा हलवून घेऊ.
आणि आता याच्यात पाणी टाकू, म्हणजे आपल्याला जेवढं लागतंय समजा शिजवायला हे तेवढं पाणी टाकून घ्यायचं. तर आता मस्तपैकी मी धुवून घेतले, तर तीन चार तीन पाण्याने मी धुवून घेतले तांदूळ. आणि हो, साधेच तांदूळ ते. हा, राशनचे तांदूळ बरं का भावना बहिणी, साधे. आणि मला साध्या तांदळाचीच हे आवडते बरं का. ते बासमती तांदूळ मला नाही आवडते. तर एवढं मी आता पाणी टाकले, बघू शकता तुम्ही छानपैकी आणि एकदम मस्त असं. तुम्ही याच्यात दही टाकू शकता, तुम्हाला जर दही टाकायचं असलं. आता मी लिंबू टाकणार आहे थोडं. वाव, एक नंबर चव एवढी भारी झाली ना, लय भारी. कुकर लावून घेते. तर चला, आता मस्तपैकी आपली बिर्याणी झालेली आहे भावांनो बहिणो. आता मी कुकर खोलते. हे बघा, हा हा पुलाव आपला छानपैकी शिजलेला आहे आणि मस्तपैकी आता खायचा आहे. मला लागली भूक, लय भूक लागली बरं का. खरी गोष्ट सांगायला खोका पण यायला लागला. तर असा पुलाव तुम्ही नक्कीच करून बघा. कसा वाटतोय कसा नाही मला सांगा नक्कीच, हो की नाही? खोका लागलाय हो मला. जीवाच्या पड्याडनात, जीवाच्या पल्याडनात, खर प्रेम एक दिवस.
ते मसाला चांगला इकडे आली. काय काय चाललं नाही रे?
हा, काल.
ही मसाला झेडी बघा तुम्ही इथे.
तर या मस्तपैकी चिकन पुलाव खायला. मस्त वास यायलाय. फक्त मीठ कमी पडले, बाकी सगळं व्यवस्थित. खरी गोष्ट सांगू, हा पुलाव खूप छान लागतोय. कमेंट शेअर करायला विसरू नका.